दोन हेलिकॉप्टरची हवेत टक्कर झालेली आहे. या अपघातात दहा जणांचा मृत्यू झालाय. कुठं घडली घटना संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर Malaysia मध्ये नौदलाच्या दोन हेलिकॉप्टरची हवेत टक्कर झालेली आहे. या अपघातात दहा जणांचा मृत्यू झालाय. Malaysia च्या रॉयल मलेशियन नेव्हीच्या वार्षिक कार्यक्रमाच्या तालीमीच्या दरम्यान दोन्हीही लष्करी हेलिकॉप्टरची टक्कर झालेली आहे. गेल्या वर्षी Malaysia मध्ये इमर्जन्सी लँडिंग दरम्यान हेलिकॉप्टर कोसळलं होतं. मात्र या घटनेत हेलिकॉप्टरमधील सर्वजण सुखरूप बचावले होते. मात्र यामध्ये दहा जणांचा हेलिकॉप्टरच्या टक्करीनं मृत्यू झालेला आहे. Malaysia मधील ही घटना आहे. दोन लष्करी हेलिकॉप्टरची हवेत टक्कर झालेली आहे. याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.